मार्गशीर्षातले चार गुरुवार महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि अनेकदा पूजेत असलेला किंवा कलशावर ठेवलेला नारळ पूजेच्या आधी, पूजा करत असताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडकतो, अर्थात नारळाला तडा जातो. अशा वेळेस अनेकांचं मन खट्टू होतं, मनात पाल चुकचुकते, काही अशुभ संकेत तर नाही ना, असा प्रश्न पडायला लागतो. याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहेत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आजच्या व्हिडिओतली जी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली आहे वसईचे ऋषिकेश श्रीकांत वैद्य यांनी. हिंदू धर्मात श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम तसंच ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ असतंच. तोही बिनपाण्याचा नारळ नाही बरं, तर पाण्याने भरलेला नारळच वापरावा असे शास्त्र संकेत आहेत. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काहीतरी उपयोग होतोच. हीच त्या झाडातील खरी श्री आहे. म्हणूनही ते उत्तम टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा आणि तृष्णा भागवणारं फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ श्रीफळ म्हणून ओळखलं जातं. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे निदर्शक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केलं जातं आणि त्यांची पूजाही केली जाते. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्याच तडा जातो तेव्हा भाविकांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतात आणि त्याच शंकांचं निवारण करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. मंडळी, पूजेत ठेवलेला नारळ पूजा करत असताना, पूजा झाल्यावर किंवा पूजेच्या आधी तडकला, त्याला तडा गेला तर मन शंकांनी भरण्याचं काहीच कारण नाही, कारण हा कुठलाही अशुभ संकेत नाही. तर सज्जन हो, निव्वळ हवेच्या आकुंचन आणि प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जातो हे शास्त्रीय कारण आहे. नाही समजलं? थोडंसं सविस्तर सांगते. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचा प्रकार घडताना दिसतो. थंडीत किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळाचं आतलं तापमान वेगळं असतं, त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळा दाब निर्माण होतो, त्यामुळे नारळाला तडा जातो. अनेकदा पूजा एसी खोलीत किंवा हॉलवर केल्या जातात, तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेलात तर नारळ ओलं करून गोणपाटात टाकून ठेवलेलं दिसेल आणि ज्या दुकानात असं केलेलं नसतं त्यांच्या दुकानातील नारळांना भरपूर तडे गेलेले पाहायला मिळतात. तुमच्या जवळच्या एखाद्या दुकानदाराकडे जा आणि याचं निरीक्षण करा आणि त्यालाही याचं कारण विचारा, तोही हेच सांगेल. त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित घडणार, पूजाच बरोबर झाली नाही आपली, देव कोपला आहे, यासारखे विचार मनात आणू नका. बिनधास्त रहा. पूजेत ठेवताना नारळ ओला करून ठेवा, म्हणजे सहसा तडा जाणार नाही.
मनोभावे केलेली पूजा देवापर्यंत नक्की पोहोचते हा विश्वास ठेवा, जेणेकरून नारळाला तडा गेला तरी तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. आणि मंडळी, फक्त नारळाला तडा जाणंच नाही तर इतरही अनेक गोष्टी असतात. हळदी कुंकाचं पंचपाळच खाली पडलं, दिवा अचानक विझला, यासारख्या गोष्टींनी सुद्धा मनात शंकेची पाल चुकचुकते. आपल्याकडनं काही चुकीचं घडलंय का अशी शंका मनात येते. इतकंच कशाला, गणपती बसवताना सुद्धा गणेशाची मूर्ती भंग पावते तेव्हा सुद्धा मन अगदी कासावीस होऊन जातं. पण मंडळी लक्षात घ्या, या सगळ्या अचानक घडणाऱ्या किंवा अपघाती घडणाऱ्या घटना असतात. त्यामुळे या घटना आपल्याला काही संकेत देतात किंवा देव आपल्यावर कोपला आहे असा याचा अर्थ मुळीच होत नाही. मुळात देव कुणावर का रागवेल हा पहिला प्रश्न आहे. तुम्ही जर पूजा करता आहात, देवाची सेवा करता आहात तर तुम्ही चांगलंच काम करताय आणि हे करत असताना जर एखादी चूक घडलीच तर ती अनावधानाने झालेली चूक असते, हे देवालाही समजतंच की. आणि तसंही देव फक्त भावाचा भुकेलेला असतो, त्याला फक्त भक्तिभाव हवा असतो. आपण भक्तिभावाने एखादं छोटंसं फूल जरी देवाला अर्पण केलं आणि दोन हात जोडले तरी सुद्धा देव त्याचा स्वीकार करतो. शास्त्रात काही गोष्टी सांगितलेल्या असतात, त्या आपण मानाव्या पाळाव्या हे खरं, पण त्याचा बागुलबुवा करू नये. आणि जर शास्त्रात एखादी गोष्ट सांगितलेली असेल तर ती तशी का सांगितली असेल याचाही विचार करावा. आपले डोळे आणि कान उघडे ठेवून मगच कुठल्याही निर्णयापर्यंत पोहोचावं. आणि तसंही आपलं आयुष्य हे आपल्या कर्मांनी बनत असतं आणि आपल्या कर्मांनीच बिघडत असतं. त्यामुळे कर्म सावध होऊन करावं. आपल्या कर्माचं जे फळ आहे ते मात्र आपण चुकवू शकत नाही. म्हणून कर्म नेहमी चांगलं करावं, सजग राहून करावं. आपण आपलं कर्म करत असताना कोणत्या जीवाला यातना तर देत नाहीये ना, आपल्या कर्मातून अनैतिक कृत्य तर घडत नाहीये ना, या गोष्टींची काळजी करावी, या गोष्टींची चिंता करावी. आपल्याकडून आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा आदर होतोय का, त्यांची सेवा होतीये का, त्याचबरोबर आपल्याकडून गरीब निराधार व्यक्तींना मदत केली जातीये का, आपल्याकडून समाजकार्य होत आहे का, या सगळ्या गोष्टींची चिंता खरं तर करायला हवी. आपल्या उत्पन्नाचा काहीसा अंश तरी आपण दानधर्मासाठी खर्च करायला हवा. आपण आपलं कर्म चांगलं ठेवलं तर त्याची फळं नक्कीच चांगली मिळतात. आणि जर आपलं कर्मच चांगलं नसेल तर त्याचा परिणाम चांगला निघेल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. आणि मग आपण म्हणतो की देव कोपला, देव नाराज झाला, काहीतरी चुकलं. तुमचं कर्म चुकलेलं आहे, कर्म सुधारा आणि मग बघा देवाची कृपा होते की नाही. काही जण तर असंही म्हणतात की आम्ही कधी कुणाचं वाईट केलं नाही तरीही आमच्याबरोबर चुकीचंच घडतं. पण मित्रांनो, परीक्षेचा काळ हा सगळ्यांच्या आयुष्यात येत असतो. त्या कठीण काळामध्ये आपण आपल्यातले चांगले गुण टिकवून ठेवतो का, हा प्रश्न महत्त्वाचा.
त्या कठीण काळातही आपण आपल्यामध्ये असलेल्या सद्गुणांची वाढ थांबवत नाही ना, सद्गुण सोडून तर देत नाही ना. ही गोष्ट आपल्याला पुढे जाऊन घडवते, हीच गोष्ट आपलं व्यक्तिमत्व बनवते. त्यामुळे परिस्थिती कशीही असू द्या, पण तुमच्यामध्ये जर काही सद्गुण असतील तर ते तुम्ही कसे टिकतील आणि कसे वाढतील याकडे लक्ष द्यायला हवं. कारण परिस्थिती आज ना उद्या बदलणार आहे, पण तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये मात्र ज्या गोष्टी तुम्ही स्वीकारता आणि ज्या गोष्टी नाकारता त्या तुम्ही जिवंत असेपर्यंत असणार आहेत आणि तुमच्या कर्माचा लेखाजोखा मृत्यूनंतरही तुमच्याबरोबर जाणार आहे. त्यामुळे अगदी साधा हिशोब आहे. सत्कर्म करा, सद्विचार करा, इतरांसाठी शुभ आणि मंगल कामना करा. मग बघा तुमच्याबरोबर सुद्धा सगळं शुभ आणि मंगल घडेल आणि देवतेच्या कृपेचा अनुभव तुम्हालाही येईल. तुम्ही सुद्धा म्हणाल की देव माझ्या पाठीशी आहे. मग मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मनात अशा काही शंका आहेत का की घरात काय घडल्याने काय होतं, किंवा दैनंदिन जीवनातही अशा काही गोष्टी घडत असतात ज्या आपल्या मनात शंकेची पाल चुकचुकवतात? तर तुम्हाला असे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्याही प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, मार्गशीर्षातले गुरुवार तुमच्या घरी करता की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुमच्या घरी मार्गशीर्षातले गुरुवार करत नसतील आणि तुम्हाला ते सुरू करायचे असतील तर ते कसे करावे, कधीपासून सुरू करावे, त्याचा पूजाविधी काय आहे, या सगळ्या संदर्भातली माहिती आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्या संदर्भातले व्हिडिओ आहेत, अगदी पूजा करून दाखवलेली आहे. तेव्हा ते सगळे व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओतनं नक्कीच मार्गदर्शन घ्या.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.